Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
ड्रॅगन्स कराटे स्पोर्ट असोसिएशनचं घवघवीत यश. कोल्हापूर केरली येथे झालेल्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेमध्ये ड्रॅगन्स कराटे स्पोर्ट्स असोसिएशनच्या विद्यार्थिनींनी संपादन केलं. ही स्पर्धा Shotokan karate do association India या संस्थेच्या मार्फत घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेतील विजयी विद्यार्थी खालीलप्रमाणे: वैष्णव ज्योतिराम पाटील, वय वर्ष दहा, गोल्ड मेडल. कादंबरी अवधूत गुरव, वय वर्ष आठ, गोल्ड मेडल. आलिया सिकंदर खान शेख, वय वर्ष नऊ, गोल्ड मेडल. राजनंदिनी शिवाजी शिंदे, वय वर्ष चौदा, गोल्ड मेडल. आर्या रणजित पाटील, वय वर्ष नऊ, सिल्वर मेडल. अदनान मोहसिन मुल्ला, वय वर्ष चौदा, सिल्वर मेडल. विहान रणजित पाटील, वय वर्ष आठ, सिल्वर मेडल. विश्वजित नागनाथ घाटके, वय वर्ष सतरा, ब्रांझ मेडल. फरहान नाझीर मुल्ला, वय वर्ष चौदा, ब्रांझ मेडल. सबिया इरफान घाशी, वय वर्ष पाच, ब्रांझ मेडल. दुर्वा अभिजित पाटील, वय वर्ष बारा, ब्रांझ मेडल. उमेरा फिरोज मुल्ला, वय वर्ष बारा, ब्रांझ मेडल. आराध्या मारुती सावंत, वय वर्ष नऊ, ब्रांझ मेडल. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थेचे राष्ट्रीय प्रशिक्षक नागनाथ घाटगे, ओंकार घाटगे, बाळा सो शिंदे यांचं मार्गदर्शन लाभलं. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.